सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव बसवंत शहरातील मोरेनगरमधील एका किराणा दुकानात ग्राहक म्हणून आलेल्या दोन चोरट्यांनी कुरकुरे खरेदीचा बनाव करत दुकानदार महिलेच्या गळ्यातील सुमारे 1.5 लाख रुपये किमतीची आणि 18 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत लांबवली आहे. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शनिवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली आहे. दगुणाना मोरेनगरमध्ये नरेंद्र धामणे यांचे श्री किराणा दुकान आहे. या दुकानात शनिवारी रात्री 8च्या सुमारास त्यांच्या पत्नी शालिनी धामणे या दुकानात होत्या. त्याचवेळी दुचाकीवरून अज्ञात दोन चोरटे आले. त्यापैकी एकानं खाली उतरून दुकानातील धामणे यांच्याकडे कुरकुरे घेण्याचा बहाणा करत त्यांच्या गळ्यातील 18 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत ओरबाडून दुचाकीवरून पळ काढला. त्यामुळे धामणे यांनी आरडाओरड केल्याने परिसरातील नागरिकांनी धाव घेत धामणे यांना धीर दिला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत घटनेची माहिती घेतली. या प्रकरणी धामणे यांच्या फिर्यादीनुसार पिंपळगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चोरीची घटना घडताच पिंपळगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक किरण गांगुडे यांच्यासह अंमलदार हे पथकासह दाखल झाले. घटनास्थळी भेट देत कुटुंबाची चौकशी करत घटनेची माहिती घेतली. शिवाय परिसरातून CCTV फुटेजची तपासणी करून फुटेजच्या माध्यमातून चोरट्याच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आलेली आहे. चोरटे लवकरच जेरबंद होतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. विकी गवळी, nashik news, Pimpalgaon Baswant.